श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालय खळदमधील विद्यार्थीप्रिय, शिस्तप्रिय, संवेदनशील, हसतमुख, विज्ञाननिष्ठ, साहित्य संस्कृती जोपासणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे उपक्रमशील शिक्षक रमेश बोरावके यांना स्वर्गीय आमदार शिवाजीराव पाटील यांच्या दहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त पुणे जिल्हा शिक्षक संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, महिला शिक्षिका संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणाऱ्या जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने मंचर येथील महात्मा गांधी सभागृह आंबेगाव येथे शिक्षक आमदार नानासाहेब बोरस्ते, महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जी के थोरात, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे अध्यक्ष के एस डोमसे, आंबेगाव तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी जीवन कोकणे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. रमेश बोरावके हे खळद विद्यालयात गेली अनेक वर्षापासून हिंदी विषयाचे ज्येष्ठ व तज्ज्ञ शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कार्यकाळात दहावीचा निकाल सतत शंभर टक्के लागलाय. तसेच त्यांनी क्रीडा शिक्षक, स्काउट मास्टर, प्रशिक्षक, नाट्य दिग्दर्शक, चित्रकला ग्रेड परीक्षा मार्गदर्शक म्हणूनही त्यांनी यशस्वीपणे काम केलंय. मी सावित्रीबाई फुले बोलते व मी महात्मा ज्योतिबा फुले बोलतोय या एकांकिकेचे लेखन आणि दिग्दर्शन केले. त्यांनी विद्यालयाच्या मुली कबड्डी स्पर्धेत जिल्हा स्तरापर्यंत नेण्याचं मोलाचं योगदान दिलंय. तसेच विविध तालुकास्तरीय शिबिराचं यशस्वीपणे आयोजन केलंय. विद्यालयाच्या गुणवत्ता, संख्यात्मक आणि शाळा डिजिटल करण्यामध्ये, वृक्षारोपण व शालेय विविध उपक्रम वाढीमध्ये त्यांचा मोलाचं सहकार्य आहे. त्याचबरोबर त्यांनी महात्मा फुले यांच्या मूळ गावात सहकार क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात उत्तुंग भरारी देत ग्रामपंचायत खानवडीचे सरपंचपद भूषवलंय. आज जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवाजी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती आनंदी काकी जगताप, आमदार संजय जगताप, मार्गदर्शक राजेंद्र बापू जगताप, संस्थापक सचिव प्राध्यापक doctor C A M S Jadhav, सहसचिव दत्तात्रय गवळी, सरपंच संदीप यादव, स्थानिक सल्लागार रामदास भाऊ कामथे, संचालक बाळासाहेब रासकर, बाळासाहेब कामते, हरिभाऊ फुले पाटील, सरव्यवस्थापक रवींद्र जगताप, व्यवस्थापक कानिफनाथ अमराळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. प्रतिनिधी maharashtra news, Purandar.